श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेत अन्नदानाचे महत्त्व. अन्नदान करणाऱ्याला एकवीस पिढ्याचा उद्धार होतो. अन्नदान सर्वत्र सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नाच्या दानामुळे पुण्यामुळेच राजा रती दिवसा स्वर्गलोकाची प्राप्ती होते. तीन. जे अन्नदान करत नाही त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. चार. अन्नदान करणाऱ्याला शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. पाच. अन्नदान करणाऱ्या व्यक्तीक प्राणदान करणारी असते. अन्नदान हे असे दान आहे जिथे दाता भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष स्वरूपात संतुष्ट होतात व इतर सर्व दानामुळे फळ अप्राप्त होते. सात. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत नाही तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. आठ. लक्ष्मी रुसून केव्हाही आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही, म्हणून दान तात्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. नऊ. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होते कमी होत नाही, ते नित्य वाढत असते. असे विहि विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. दहा. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही नव्हते व पुढेही नसेल. अन्नामुळे शरीरात बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतो, म्हणून अन्नदान करणारा प्राणदाता, सर्वस्व देणारा समजला जातो. अकरा. न्यायिक मार्गाने मिळालेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा असे शास्त्र सांगते. बारा. अन्नदाता परमात्मा आहे असे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेवढे आणि तेवढेच खावे, त्याचे नाव सात्विक आहार होय. तेरा. शेकडो माणसांच्यात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादा दाता असतो किंवा नसतो. चौदा. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. पंधरा. भुकेलेल्याला अन्न दिले देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोन गोष्टी परलोकात उपयोगी पडतात. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.